નુરબાર લોકસભા મતદાર સંઘાથી સર્વચ મતદાર બંધુભી મિત્રો નુરબાર લોકસભા મતદાર સંઘાચિકાસ આઘાડી આઘાડી છે ભારતીય રાષ્ટ્રીય કોંગ્રેસ લોકપ્રિય ઉમેદવાર એડવોકેટ ગોવાલજી પાડવી હચારિમિત ह्या देशाच्या नेत्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महासचिव आदरणीय जी गांधी ह्या आपल्या भेटीसाठी नंदुरबार नंदुरबार येथे येत आहे तरी नंदुरबार जिल्ह्यातील आणि नंदुरबार मतदारसंघातील तमाम मतदार बंधींना विनंती करतो की गांधी परिवाराचं प्रेम आणि त्यांची कायमच साथ इंद्राजी गा इंदिराजी गांधी पासून इंदिराजी गांधी राजीवजी गांधी सोनियाजी गांधी राहुलजी गांधी या सर्वांचं प्रेम आपल्या जिल्ह्याला लाभलेलं आहे आणि मोलाची साथ सुद्धा आहे म्हणून गोवालजी उमेदवार गोवालजी पाडवी यांच्या निमित्त माननीय प्रियंकाजी गांधी यांची जाहीर सभा दिनांक नऊ मे गुरुवार सकाळी नऊ तीस वाजता समर्थ मंगल तीर्थ मैदान लोक नेते विलासराव देशमुख समोर आयोजित केलेली आहे तरी सर्वच महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्ष त्यांना पाठिंबा देणाऱ्या आदिवासी संघटना सामाजिक संघटना सर्व मतदार बंधू बा, भगिनींना जाहीर आवाहन करतो विनंती करतो की प्रियंका गांधींच्या सभेला लाखोंच्या सभेने उपस्थित राहावं <द्थागाँ>